अरे राखीव तासातून जाऊ द्या, उशिरा जाणारे चला. इकडचा एक नंबर तास राखीव तास आहे, जाऊ द्या तासातनं. गाडी क्रमांक या मैदानातील एक सुटण्यासाठी सज्ज झाला. माननीय श्री ॲडव्होकेट नीरज भाऊ नांगरे युवासेना जिल्हाध्यक्ष यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेले भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानातील गाडी क्रमांक एक सुटण्यासाठी सज्ज. राजूभाऊ गती घ्या, राजूभाऊ राजूभाऊ गती घ्या, गाड्या सुटल्या. भव्य आणि दिव्य अशा मैदानाला सुरुवात झाली आणि या मैदानातील गाडी क्रमांक एक सुद्धा एक मध्ये सुंदर अशी लढत चालवली. अरे डोक्यात फरक झालाय काय? सुंदर अशी लढत आहे दोन गाड्यामध्ये, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. पापाबाई निकाल घ्या परदेशी आणि गाड्या सोडा गेलेले बाहेर नाही. राखीव तासाचा वापर करा. पाठीमागे गाडी क्रमांक दोन सुटतोय.
पंचांनी लवकर निकाल द्यायचा. पंच पापा पंच.